आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं वेट लॉस जर्नीचं म्हणजे थोडंफार थोडक्यात माहिती. तर माझी दिवसाची सुरुवात ही सकाळी व्हायची, तेव्हा जेव्हा माझं चौऱ्याहत्तर किलो वजन होतं ना.
Under the boughs where the shadows play, the wind hums songs at the break of day, whispering pines, secrets untold, carrying tales only the forest holds. Moonlight spills through the velvet dark, etching patterns.
Hi hello Namaste, welcome back to my channel Marathi vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी सातला उठली आणि विहानचं स्कूल आहे, तर डब्यासाठी मस्त चपात्या गरम गरम करते इथे टिफिनसाठी. आणि इथे केलेली आहे मस्त भेंडीची भाजी आणि स्नॅक्ससाठी शिरा केलेला आहे, बघू शकता. तर त्याचा फेवरेट शिरा. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझं वेट लॉस जर्नीचं म्हणजे थोडंफार थोडक्यात माहिती. तर माझी दिवसाची सुरुवात ही सकाळी व्हायची, तेव्हा जेव्हा माझं चौऱ्याहत्तर किलो वजन होतं ना, तेव्हा सकाळी सकाळी सुरुवात व्हायची सातला उठून आणि सगळं आवरून वगैरे. आता हे सगळं आवरून झालं की मी गरम पाणी पिणार, मोठा ग्लास. आता हा ग्लास काढून ठेवला मी, एवढा मोठा ग्लास मी गरम पाणी पिते. आता मला वेळ नाही म्हणून मी पटापट आधी स्वयंपाक करून घेते, त्याच्यानंतर माझं स्वतःचं विहान गेला की मग माझं रुटीन सुरू होतं. तर मी आता मोठा ग्लास पाणी पिणार, त्याच्यानंतर चहा दूध असेल तर मग चहा प्यायची मी नॉर्मल थोडासा, पण मग एकच टाईम. आणि तसं तुम्हाला दाखवतेच पुढे पुढे. मी आता पटापट स्वयंपाक करून घेते आणि त्याच्यानंतर दाखवते माझं वेट लॉस जर्नीचं मी कशी माझं तीन महिन्यात मी माझं वेट कसं लॉस केलं पंधरा के जी, तर ते हळूहळू तुम्हाला सांगेल दिवसभरात. चला, गेलेला आहे म्हणजे खाली गेला तो. आता मी माझं गरम पाणी घेऊन मस्त बाहेर जाणार आणि हळूहळू बसून प्यायचं आहे पाणी, असं जोरात लगेच प्यायचं नाही पाणी. तर इथे माझं पाणी गरम झालेलं आहे. त्याचा टिफिन दिला आणि भरून, आणि आता खाली गेलेला आहे, बस येईलच. आणि एवढं माझं पाणी गरम पाणी आहे, तर जास्तीत जास्त पाणी पित जा. जेवढं जास्त पाणी पिलं ना आपण जेवणाच्या आधी पण, आता तुमचं समजा भूक राहिली होती. आणि त्याचा विंटर वेअर दाखव विहान पूर्ण असा दिसतोय मस्त छान. जा मग हा खाली जाऊन राहा.
आणि असं वातावरण बघू शकता, मस्त ऊन पडलेलं आहे छान मस्त. इकडून सूर्याची किरण आमच्या पोर्चमध्ये पूर्ण येतात झाडांवर, बघू शकता इथे सगळे असे. तर मग इथे बसून मस्त एन्जॉय करायचं आपलं गरम पाणी. आणि इकडे अशी सूर्याची किरण मस्त छान येतात. आणि इथे माझं गरम पाणी. तर तेच तुम्हाला मी सगळं रुटीन दाखवणार आहे माझं. जेव्हा चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर के जी वजन होतं ना, त्यावेळेस मी कसं सुरुवात केली वजन कमी करायला. आधी आधी मी गरम पाणी प्यायची, मग हळूहळू मग छोटी छोटी एक्सरसाइज करायची. तर एकदम सिम्पल सिम्पल एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणार आहे आज, ज्या तुम्ही घरी करू शकता. आणि असं नाही की तुम्ही सकाळीच केल्या पाहिजे, तुम्ही सगळं काम आवरून वगैरे सगळं मुलं वगैरे गे गेले तरी तुम्ही दुपारी तरी एकदा तरी ती एक्सरसाइज करत जा रेग्युलर. पंधरा दिवसाचं मी तुम्हाला हे देते, पंधरा दिवसात ती एक्सरसाइज करा, तुमचं दोन तीन किलो वजन तरी कमी होईल पंधरा दिवसामध्ये, तीन ते चार किलो वजन. तर असं टार्गेट ठेवायचं. मी टार्गेट ठेवलं होतं पंधरा दिवसाचं, नंतर पंधरा दिवस झाले की मग मी परत तिथून पंधरा दिवसाचं ठेवायची, का एवढ्या पंधरा दिवसात माझं दोन तीन किलो वजन कमी झालंच पाहिजे. तर असं टार्गेट होतं माझं. तर हे गरम पाणी एवढं मी पिऊन जाणार. हे वातावरण पण इतकं सुंदर आहे ना. आणि आता तुम्ही गरम पाणी करा प्यायला सुरुवात केली ना, तुम्हाला काहीच वाटणार नाही, कारण आता हिवाळा आहे, हिवाळ्यामध्ये इतकं छान लागतं गरम पाणी आणि जास्त पिलं जातं. थंड पाणी आपण जास्त पित नाही ना, त्याच्यामुळे गरम पाणी जास्त पिलं जातं. आणि म्हणून मग तुम्ही आतापासूनच सुरुवात करा याची, गरम पाणी प्यायची. मस्त पाणी पिलेलं आहे आणि थोडंसं बसायचं, लगेच पाणी पिऊन लगेच उठायचं नाही पटकन, थोडंसं बसून मस्त सकाळी सकाळी असं बसायचं. मी मी ना वैभव असायचे, त्यांनी मला सा ते सांगायचे की तू एवढं वेळ एक्सरसाइज कर, जेवढं तुला घाम निघेल ना तेवढं एक्सरसाइज कर. मग मी हळूहळू, आणि जेव्हा आपलं वजन जास्त राहतं ना त्यावेळेस खूप घाम निघतो एक्सरसाइज करताना. एक्सरसाइज करताना इतका घाम निघतो ना की, पण रोज एक किलो वजन कमी व्हायचं माझं, रोज एक किलो. तर मग मी जेव्हा वजन कमी झालं तेव्हा मग हळूहळू सुरुवात झाली वजन कमी व्हायला. म्हणजे पाच दिवसांनी एक किलो, चार दिवसांनी एक किलो, तीन दिवसांनी एक किलो असं वजन कमी व्हायला लागलं.
तर मी तीन दिवसात सोळा ते सतरा किलो वजन, तीन दिवसात नाही तीन महिन्यात सोळा ते सतरा किलो वजन कमी केलं होतं. डायरेक्ट अठ्ठावन्न असं सत्तावन्न अठ्ठावन्नमध्ये अशी आली होती, अठ्ठावन्न किलोमध्ये आली होती मी. तर इतकं भारी वाटलं होतं आणि इतकं मस्त वाटायचं मला. तर माझं परत थोड्या दिवसांनी वेट गेन झालं. तर मी काय करते, माझं थोडं वेट गेन झालं ना तीन चार किलो, मला कळालं की वाढलंय, लगेच मी सुरुवात करते डाएटसाठी. डाएट तर नाही करत, पण एक्सरसाइज तर रेग्युलरच असते माझी. पण मी तेव्हाची एक्सरसाइज मी एक तासाची करायची. आणि पहिले पहिले आहे ना, जेव्हा स्टार्टिंगला सुरुवात केली मी एक्सरसाइजला, तर मी पंधराच मिनिटाची करायची आणि पंधरा दिवसाचं टार्गेट ठेवायची. पंधरा मिनिटाची एक्सरसाइज मी तुम्हाला दाखवणार बिगनर्ससाठी एकदम सोपी. तर ती तुम्ही रेग्युलर करा पंधरा दिवस, तुमच्यामध्ये लगेच फरक जाणवेल. आणि डाएटचं काही नाही, सगळं खा सगळं खा, फक्त पोळीचं प्रमाण कमी करा किंवा पोळीऐवजी तुम्ही भाकरीवर जा, भाकरी खा, रोज भाकरी खायची, एक तरी एक दोन दोन भाकरी खायला तरी चालतं, कारण त्याच्याने पोट भरून जातं, दिवसभर पोट भरलेलं असतं. तर त्याच्यामुळे तुम्ही भाकरीवर स्किप म्हणजे हे करा आणि पोळी स्किप करा आणि भाजी कोणती पण चालेल तरी चा म्हणजे चालेल, बटाटा असेल काही चालेल, पण मग पोळीऐवजी तुम्ही भाकरी खाऊन बघा पंधरा दिवस, तुमचं इतकं पटापट वजन कमी होईल, तुम्हाला लगेच जाणवेल ते. आणि तसं मी भाकरी खाते ना, तर मी बॅलन्स वेट बॅलन्स ठेवते. मला भूक खूप लागली आता, खूप म्हणजे इतकी जोराची भूक लागली, मला खूप काही खाय खायचं आहे, तर मी काय करते, भाकरी करून टाकते आणि पोळी सो भाजीसोबत भाकरी खाऊन घेते, पोट मस्त भरून जातं छान आणि चव पण मस्त लागते. तर असं नाश्त्यासाठी तुम्ही काकड्या आणून ठेवा, भरपूर काकड्या, गाजर, बीट असं आणून ठेवा, तुम्हाला जे आवडतं ते. आणि काय करायचं, सकाळ सकाळी गरम पाणी पिलं ना, आता थोड्या वेळाने मी कियारा जायची वाट बघेल, कियारा गेली की लगेच एक्सरसाइज तुम्हाला दाखवणार. ती जी रेग्युलर मी एक्सरसाइज करते ना, त्याच्याऐवजी मी तुम्हाला बिगनर्ससाठी एक्सरसाइज दाखवणार आहे सोप्या पद्धतीने. पंधरा दिवसाची, पंधरा दिवस ती एक्सरसाइज करा तुम्ही. आणि मग एक्सरसाइज झाल्यानंतर मग तुम्ही ते सॅलड खाऊ शकता. किंवा मी कधी कधी कसं स्वयंपाक झालेला असतो तर मी अर्धी पोळी घेते खाऊन नाश्त्याला, कारण मग कधी कधी नसतं ना आपल्या घरात काकडी वगैरे, काकड्या, तर मी मग ते खाऊन घेते किंवा अंडा बॉईल केलेलं खाऊन घेते, तर असं करते. आणि त्याच्यानंतर मग जेवण वगैरे, जेवणाचा टाईम दीड दोन ठेवायचा आणि त्यावेळेस तुम्ही भाकरी खाऊ शकता आणि भरपूर पाणी प्यायचं जेवणाच्या आधी. तर मी आता ना कियारा गेली की एक्सरसाइज तुम्हाला दाखवतेच. गेलेला आहे, माझं पाणी पण पिऊन झालंय मस्त. आता चहा प्यावा असं वाटत नाही. मी काय करते, मी चहा मला खूप आवडायचं, मग मी काय करायची, प्यायची मी एकच एकदाच प्यायची. तेव्हा कसं जेव्हा माझं खूप जास्त वजन होतं ना, त्यावेळेस मी चहा दोन तीन टाईम प्यायची.
तर त्याच्यामुळे माझं इतकं वजन वाढून गेलं होतं ना गोड वगैरे खाऊन. आणि मी गोड तर सगळं बंद केलं होतं. तर तुम्ही करून बघा, गोड सगळं बंद करून चहा घ्यायचा तुम्ही फ्रेश. आता हिवाळ्याचे दिवस हे चहा लागतोच, फक्त कमी साखरेचा चहा पित जा किंवा गुळाचा चहा प्या थोडं. एक म्हणजे सकाळी सकाळी तुम्ही तुम्हाला चहाची सवय असेल तर तुम्ही गुळाचा चहा पिऊ शकता, आणि नाहीतर मग साखरेचा केलाच तर एकदम फिका पित जा म्हणजे. आणि एकदाच प्यायचा, असं आपण कसं पाहुणे कोणी आलं ठेवला दोनदा तीनदा ठेवला आणि पिऊन घेतो, त्याच्यामुळे हळूहळू कॅलरीज खूप वाढून जातात आणि त्याच्यामुळे वजन खूप वाढून जातं. आणि आता तर मी आता तेव्हाची मी तेव्हाचं तुम्हाला मी डाएट सांगते, जेव्हा माझं चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर के जी होतं ना त्यावेळेचं सांगते. तेव्हा मी चहा घ्यायची, फक्त फिका घ्यायची आणि एकच टाईम घ्यायची सकाळी आणि संध्याकाळी डायरेक्ट. मध्ये कधीच चहा घ्यायची नाही, पाहुणे आले वगैरे कधीच मला ठेवायची नाही, त्यांनाच ठेवायची. तर असं सुरुवात केली. बाकी मग गोड तर मी सगळं सोडून दिलं होतं, गोड गोड वगैरे सगळं सोडून दिलं होतं. तेच म्हणत होती, तर पंधरा दिवस तुम्ही मैद्याचे पदार्थ म्हणजे पाव असेल काही असेल, पावभाजी तुम्ही खात असाल ते सगळं सगळं सोडून घरचं जेवण जेवा. तुम्ही कोणतंही जेवण जेवू शकता घरचं, भात पण खाऊ शकता, सगळं खाऊ शकता, पण एकदम कमी क्वांटिटीमध्ये खायचं. आणि पोळी जर तुम्हाला भाकरी नाही नसेल तर आवडत तर पोळी जर तुम्ही तीन खात असाल, दोन खात असाल त्याच्याऐवजी निम्म म्हणजे खायला सुरुवात करा. जर तीन खात असाल तर दीडच खा, दोन खात असाल तर एकच पोळी खाऊन बघा पंधरा दिवस. आणि भात भाताची पण क्वांटिटी जर जास्त असेल ना तर तुम्ही वाटीभरच भात खा. आणि तुम्हाला जास्त भूक लागते म्हणजे हे होतंय तर भात तेवढाच खायचा, पोळी अर्धी किंवा एकच खायची. आणि वरण असेल ना तर वरण जास्त प्यायचं, वरण वरण बाऊ बाऊल दोन एक बाऊल पिऊन जायचे, ते प्रोटीनच असतं वरण. तर असं करायचं, म्हणजे फूड बॅलेन्सिंग तसं करू शकता तुम्ही, म्हणजे तुमची भूक पण मिटते, खाणं पण होतं सगळं. तर आपण कसं काय करतो, भाजी आवडली की चला दोन तीन पोळ्या खाऊन घेऊ पटापट पटापट. मी माझं खूप वे वजन होतं ना तर मी काय करायची, मला तीन पोळ्या घ्यायची आणि वैभवला दोनच द्यायची पोळ्या, तर त्यांना दोनच जायच्या तेव्हा, आणि आता ते तीन चार खाऊन जातात ते. तर मी तीन घ्यायची, तीन घेऊन तरी मी अजून एक पोळी घेऊन यायची आणि खायची. मी तीन चार पोळ्या खायची रेग्युलर सकाळ संध्याकाळ. भात पण खिचडी पण मी खूप वाढून घ्यायची आणि खायची. त्याच्यामुळे माझं वजन इतकं पटापट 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 वाढून गेलं होतं. तर नंतर जाणवायला लागलं की आपलं वजन किती वाढलेलं आहे आणि दम लागायचा. तर मग मी वैभव बोलले की तू आता जर कमी नाही केलं तर नंतर तुला कमी होणारच नाही वजन. तू आता ठरवलं ना एकदा की कमी करायचं, एक्सरसाइज एक्सरसाइज आहे, सोप्या एक्सरसाइज आहे त्या बघ आणि कर, सुरुवात कर, पंधरा दिवसाचीच कर आधी. त्यांनी मला मोटिवेट केलं वैभवने खूप. तर मी तेच मला सकाळी सकाळी उठून द्यायची एक्सरसाइजसाठी. आधी मी गरम पाणी पिऊन वैभवला चहा देऊन आणि मग एक्सरसाइज सुरुवात करायची. मी एकदम सकाळी सातलाच करायची एक्सरसाइज, पंधरा दिवस रेग्युलर करायची. आणि इतका दम लागायचा ना, तेव्हा खूप वेट होतं, उडी मार मारायला सुद्धा असं दम लागायचा मला जम्पिंग करायला. तर पण तसं करता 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 जेव्हा मी दोन तीन दिवस केला आणि वजन चेक केलं, लगेच पंच्याहत्तरवरून लगेच त्र्याहत्तरवर आली. मग तेव्हा मी मोटिवेट झाली आणि वाव, इतकं भारी वाटलं ना की आपण आपलं एक्सरसाइज करणं किती पटापट पटापट वजन कमी होतंय. मला अजून हिंमत आली आणि मी अजून सुरुवात केली एक्सरसाइजसाठी. मग मी तीन महिने कंटिन्यू एक्सरसाइज केली जशी मला जमली तशी, आणि खाण्यावर पण कंट्रोल केलं आणि बिस्किट बिस्किट सगळं सोडून दिलं. कॅडबरी चॉकलेट मला इतकं आवडायचं ते सगळं सोडून दिलं आणि एक्सरसाइज करत राहिली आणि घरचं जेवण जेवत राहिली. मला घरचा शिरा, आता समजा गोड खावंसं वाटलं खूप तर बाहेरचं काहीच खायचे नाही, मी घरी शिरा करून खायची. मला शिरा खीर काय असेल थोडं थोडं खायची करून, शेवयांची खीर, नंतर समजा सण वगैरे आले तर मग पुरणपोळी वगैरे ते तर अर्धीच खायची. मला जास्त पुरणपोळी पण जास्त आवडते, दुधामध्येच आवडते, ते पण माझ्या मम्मीच्या हातचीच आवडते. मम्मी पुरणपोळी इथे करते पण मी खात नाही स्वतः केलेल्या, एखादी किंवा अर्धी खाऊन बघते. आणि बाकी भात पण कमी केला, पोळीचं प्रमाण कमी केलं. मी भाकरी नव्हती आधी खात, पोळी खात होती, तर मी एकच पोळी खायची, एकच पोळी खायची आणि वरण जास्त पिऊन घ्यायची. तर असं माझं डाएट होतं पंधरा ते वीस दिवस. आणि त्याच्यानंतर माझं इतकं पटापट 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 वजन कमी होऊन गेलं, पंधरा ते सोळा वजन कमी होऊन गेलं. आणि अचानक मी बारीक दिसायला लागली ना दोन तीन महिन्यात. माझ्या बहिणी त्यांना पण, मी त्यांना कधीच सांगितलं नव्हतं, मी कधी फोटो पण टाकत नव्हती की माझं वजन एवढं कमी झालेलं आहे. मी सगळे फोटो काढून ठेवत होती. आता माझा जुना मोबाईल होता त्याच्यामध्ये माझं वेटचं वजन आहे आणि एक अजून जुना फोटो पण आहे माझा की मी खूप वेट होतो माझा, आणि दुसरा फोटो त्याच ड्रेसवर आहे, तो असेल तर मी तो पण तुमच्या ह्या व्हिडिओमध्ये टाकेलच तुम्हाला. तर मी रोज फोटो काढायचे, रोज फोटो, पण मी कधीच टाकले नव्हते. माझ्या बहिणीने त्यांना कधीच सांगितलं नव्हतं. त्यांनी अचानक मला बघितलं ना की वजन कमी झालं तर त्यासुद्धा एकदम आश्चर्यचकित झाल्या आणि त्यासुद्धा म्हणे तू काय केलं काय केलं, सांगा मला सांगा मला. मग मी त्यांना सगळं डाएटचं सांगितलं, एक्सरसाइज सांगितली, त्या पण कराय म्हणजे माझी बहीण पण करायला लागली, जी मोठी आहे ना रुपालताई, तिचं पण पटापट वजन कमी होऊन गेलं होतं. फक्त ती नंतर प्रेग्नेंट राहिली, मग तेव्हा अनिश झाला, त्याच्यानंतर मग तिला तिचं वजन आता वाढलेलं आहे, पण ती आता करते डाएट वगैरे. एक्सरसाइज तर तिला जमत नाही कारण ती टीचर आहे, तर तिला एक्सरसाइज करायला जमत नाही. तर ती डाएटवर गेली, मग डाएट करते रेग्युलर. आणि तिला म्हटलं एक्सरसाइज करायचंच राहिलं ना तर हाताची एक्सरसाइज करायची ब आल्यावर घरी. तर ती तीसुद्धा मी तुम्हाला सांगाल, ज्या नोकर म्हणजे नोकरीला असतील ना लेडीज, तर त्यांच्यासाठी पण मी मी एक्सरसाइज सांगणार एकदम सोपी घरी आल्यानंतर संध्याकाळची. आणि सकाळची तर काही जमत नाही कारण धावपळ असते, पण संध्याकाळची मी ती एक्सरसाइज तुम्हाला सांगेल. तर चला आता कियाराच आवरून देते. आता वाजले सव्वा आठ आणि कियाराच आवरून देते. ती साडेआठला तिला उठवते मी, टिफिन भरते तिचा आणि नऊला गाडी येते. ती गेली की लगेच एक्सरसाइज माझी सुरुवात करणार आणि ती तुम्हाला दाखवतेच. इथे कियाराचं आवरलेलं आहे, बघू शकता. ती स्कूलला चालली आहे आणि त्याच्यानंतर माझं रुटीन होणार सुरू एक्सरसाइजचं. चला आता तिला खाली सोडून येते गाडीमध्ये आणि मग आल्यानंतर बोलते तुमच्याशी. चला तर कियारा गेली आहे आणि इथे आता मी थोडंसं आवरून घेते एक्सरसाइजच्या अगोदर. आणि एक इम्पॉर्टंट गोष्ट तुमच्यासाठी की तुम्हाला जर एकदम लवकरात लवकर वजन कमी करायचं आहे ना, तर काय करायचं तुम्ही, जेवणाचं म्हणजे फूड बॅलेन्सिंग तर मी सांगितलंच आहे, भाकरी खा त्याच्याऐवजी पोळीऐवजी, किंवा पोळी खात असाल तर दोन पोळी खात असाल तर एकच पोळी खा, तीन खात असाल तर दीडच पोळी खा रेग्युलर सकाळ संध्याकाळ. आणि रात्रीचे सकाळचे जर तुम्ही नुसतं पोळ भात वगैरे काहीच खात नसाल, नुसतं पोळी भाजी, तर दीड पोळी खा आणि भाजी खा. आणि रात्री जर भात वगैरे सगळं असेल तर अर्धीच पोळी खा आणि भात खा क्वांटिटीमध्ये जेवढा पाहिजे तेवढा, आणि वरण जास्त प्या. तर जर तुमच्या घरी अंडा करी नॉनव्हेज खात असेल तर चिकन खाल्लं तरी काय हरकत नाही. चिकन मटन खात असेल तर ते थोडं प्रमाणात खा, जास्त खाऊ नका, कारण ते पचायला खूप वेळ लागतं आणि हळूहळू पच पचतं, तर मग ते त्याच्यात म्हणजे फॅटमध्ये कन्वर्ट होतं हळूहळू. तर ते मटनऐवजी तुम्ही चिकन खाऊ शकता, अंडे खाऊ शकता. आणि अंडा करी खाल्ली तर अंड्याचा नुसतं व्हाईट भाग खायचा, जो येलो भाग असतो तो काढून टाकायचा, तो खायचा नाही. अंडा करी केली किंवा ऑमलेट केलं, येलो भाग काढून ऑमलेट करायचं, व्हाईट याचं ऑमलेट करायचं. आणि भाज्यांमध्ये बटाटा, जर तुम्ही बटाटा वांग बटाटा करत असाल तर बटाटा काढून टाकायचा. तर मी बोलली होती बटाटा खाऊ शकता तुम्ही भाकरीसोबत, पण मग कसं हळूहळू जर जर तुम्हाला लवकर एकदम लवकर करायचं, एकदम लवकर पटापट वजन कमी करायचं, पंधरा दिवसाचं तीन चार किलो कमी करायचं, तर तुम्ही बटाटा खाऊच नका पंधरा दिवस. मी ते म्हणते तुम्हाला, कारण मी आता बटाटा खाते पण मग मी भाकरीसोबत खाते, मग थोडासा जास्त प्रमाण पण नाही, एकदम थोड्या प्रमाणात खाते बटाटा. आणि पण मी जेव्हा वजन कमी करत होती ना तेव्हा बटाटा मी काढून टाकायची प्रत्येक भाजीतून, टाकलेला असायचं वांगे बटाट्याच्या याच्यामध्ये. पराठे नाही खाल्ले कधी बटाट्याचे, पराठे खावेसे वाटले तर मी मुगाचे पराठे खायची. नंतर आता मुगाची मी पराठ्यांची रेसिपी दाखवलेलीच आहे मागे, खूप वेळा दाखवली आहे. डाएटचे मी पदार्थ दाखवतेच माझ्या ब्लॉगमध्ये. तर तुम्ही जर माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर मागचे मी माझे ब्लॉग आहे एक्सरसाइजचे, भरपूर एक्सरसाइजचे आहे, डाएटचे ज्या मी वस्तू बनवत ना म्हणजे जे पदार्थ बनवते त्याचे पण आहे, तर ते नक्की जाऊन बघा तुम्ही. मुगाचे पराठे वगैरे, भजी खावीशी झाली तर तुम्ही तवा भजी करा, अशी डीप फ्राय करू नका. तर तवा भजी तुम्हाला ते एक दिवस दाखवेलच मी, मी रेसिपी दा रेसिपी दाखवलेली आहे तवा भजीची. तव्यावर भजी काढायचे कमी तेलामध्ये एकदम, ते खाऊ शकता तुम्ही. तर म्हणजे अशा छोट्या छोट्या गोष्टी आहे ना, तुम्ही लक्षात ठेवल्या ना पंधरा ते वीस दिवस तुमचं वजन एकदम पटापट कमी होईल, सांगायची पण गरज नाही आणि जास्त एक्सरसाइजची पण गरज नाही. तर तसं पण तुम्ही करू शकता. जर तुम्ही खाण्याचं खाण्याचं कंट्रोल केलं ना सगळं, तर तुम्हाला एक्सरसाइजची पण गरज नाही. एकदम नॉर्मल एक्सरसाइज असते, ती सुद्धा तुम्हाला मी दाखवते आता थोडं थोड्या वेळाने. तर आता इथे आवरत होती आणि तेच कियारा झाल्यानंतर माझं वजन इतकं इतकं वाढून गेलं होतं ना, तर मला कामसुद्धा होत नव्हतं, काहीच नाही. आणि बाई लावली होती कामाला, म्हणजे भांडे घासण्यासाठी, तेव्हा डिशवॉशर नव्हतं माझ्याकडे, भांडे घासण्यासाठी बाई लावली होती, स्वयंपाकासाठी म्हणजे पोळ्यांसाठी लावली होती, बाकीचं तर मी करत होती, पोळ्यांसाठी फरचीसाठी बाई लावली होती. तीन चार महिने, तीन चार महिन्यामध्ये माझं भरपूरच वेट वाढून गेलं होतं. तर मग मी काय केलं, म्हटलं स्वतः काम करू. मी मावशींना नाही म्हटलं की मला आता स्वतःलाच काम करायचं, कारण माझं वजन खूप वाढलंय. मग त्यांना मी नाही सांगितलं नका येऊ असं. मग डिशवॉशरला भांडे घासायचं तर मला खूप कंटाळा येतो, म्हणून डिशवॉशर घेऊन टाकलं. पण बाकीचे कामे सगळे, स्वयंपाक असो, फरशी पुसणं, झाडणं, आवरणं, मी दिवसभर नुसतं आवरत राहायची. नाही तर मी मावशी होते ना, तर त्या सगळं करून घ्यायच्या. सगळं केलं की मी जेवली का झोपून जायची आणि संध्याकाळपर्यंत झोपायची, पाच सहापर्यंत झोपायची. त्याच्याने माझं वजन खूप वाढून गेलं होतं. आणि इम्पॉर्टंट टीप म्हणजे तुम्हाला दिवसभर तुम्ही काही काही करत राहा ॲक्टिव्हिटी, जरी एक्सरसाइज नाही जमली ना, काहीतरी ॲक्टिव्हिटी करत राहा, झाडझूड किंवा गार्डनिंग किंवा काहीतरी तुम्ही डी आय वाय करताय किंवा काही असं थोडीशी ॲक्टिव्हिटी करत राहायची, पण झोपायचं नाही. जेवण झाल्यानंतर झोपलं ना की वजन वाढतं. जेवण केले केले आपण लगेच पडतो गादीवर, सोप्यावर पडतो आणि झोपून जातो. झोपू नका, हवं तर बसून राहा सोप्यावर, टी व्ही बघा, पण झोपू नका. तर झोपायचं ठरलंच, आता तुम्हाला सवय असेल झोपायचं ठरलंच, रात्रीची झोप पूर्ण काढा, रात्री लवकर झोपा आणि पूर्ण झोप काढा, पण मग दिवसा जास्त झोपू नका. झोपायचं ठरलं म्हणजे असं नाही की झालं जेवण एक वाजता झालं आणि एक ते सहापर्यंत पाचपर्यंत झोपायचं असं नाही. एक ते दोनपर्यंत एकच तास झोपा किंवा अर्धा तास झोपा, एवढी झोप काढायची, जास्त झोप नाही काढायची. मी तेव्हा खूप झोपायची, खूप झोपायची, झोपेनेच माझं वजन खूप वाढून गेलं होतं. जेवली का झोपायची, जेवली का झोपायची. तर म्हणून तो इम्पॉर्टंट टीप आहे की झोपू नका एवढं. पंधरा ते वीस तुम्ही जर तुम्हाला डाएट एकदम फॉलो करायचं असेल, म्हणजे वेट लॉस तुमचं करायचं असेल, एकदम कन्फर्म मनातून एकदम ठरलंय की मला करायचंच आहे वजन कमी माझं, मला छान दिसायचंय, मला छान छान कपडे घालायचे, मला क्रॉप टॉप घालायचे, मला स्कर्ट घालायचंय, मला शॉर्ट ड्रेस घालायचे, मला शॉर्ट पॅन्ट घालायचे आहे, सिवलेस टॉप घालायचे आणि मस्त छान राहायचंय, स्लिम दिसायचं आहे आणि चेहऱ्याला पण ग्लो म्हणजे आला पाहिजे, चेहरा पण स्लिम दिसला पाहिजे. असं करायचं असेल तर तुम्ही एकदम असं ठरवा मनाशी, एकदम हे करा की उद्यापासून मी सकाळी रोज सकाळी उठून घरातले कामं आवरून गरम पाणी पिऊन मस्त घरातले सगळं स्वयंपाक वगैरे झाला की लगेच सगळं आवरलं, तुम्हाला वेळ भेटला की लगेच तुम्ही मी सांगते तसं करा, एक्सरसाइज करा, छान मुगाचे पराठे करा. मुगाच्या पराठेचं मी क्विक सांगते तुम्हाला कसं करायचं. काय करायचं, मूग भिजत टाकायचे. सकाळी सकाळी उठले का तुम्ही मूग भिजत टाकायचे आणि तोपर्यंत बाकीचे कामं आवरतातच. आणि स्पेशली तुम्ही हिरवे मूग घ्या, हिरवे मुगाची डाळ घ्या, ती भिजत टाका आणि भिजली की लगेच मिक्सरमध्ये बारीक करून त्यात हिरवी मिरची, लसूण, आलं टाकून मस्त बारीक करून घ्यायचं. आणि मग जास्त बारीक नाही करायचं, थोडंसं गळगळच बारीक करायचं. आणि मग त्याच्यामध्ये हळद, धना पावडर वगैरे टाकून आणि तव्यावर थोडंसं तेल लावून आणि ते बॅटर थोडंसं पातळ करून ओतून घ्या आणि त्याच्यात सोडा बिडा काहीच नका टाकू, ओतून घ्या आणि थोडं झाकून द्या, असं याच्याने लीड नाही, झाकून द्यायचं आणि उलटायचं दोन्ही साईडने. मस्त तुमचा नाश्ता तयार होतो. आणि तुम्ही तेच खाल्लं ना तुम्हाला भूक पण लागणार नाही, जेवण पण लागणार नाही. ते जर दोन खाल्ले तर तुम्ही जेवणार नाही पुढचं जेवण. तर मस्त खाऊन घ्यायचं. आणि संध्याकाळी जर तुम्हा तुम्हाला भूक लागलीच नाही, संध्याकाळी लागली चार वाजता, तर तुम्ही काय करायचं, संध्याकाळी चार वाजता थोडंसं ग्रीन टी किंवा ब्लॅक टी घ्या तुम्ही. लवकर जर वजन कमी करायचं असेल, दुधाचं अवॉइड करा. पण मग दुधाचा चहाच आवडतो माझ्यासारखा, जर मला पण दुधाचा चहा खूप आवडतो, मी कधीच बंद नाही केला, तर ठीक आहे दुधाचा चहा घ्या. आणि तो चहा पिल्यानंतर तर तुम्हाला काहीच भूक लागणार नाही चार वाजता पाच वाजता. आणि त्याच्यानंतर मग जेवणाचा टाईम जरा लवकर ठेवा, आठ साडेआठ वाजता जेवण करा. आणि एक किंवा दीडच पोळी खा, मी म्हणते दोन पोळ्या खाऊ नका. दीडच्या आतच तुम्ही जेवढी कमी खाणार ना पोळी तेवढा इतका पटापट पटापट वजन कमी होईल. माझी ही गॅरंटी आहे. पंधरा दिवसात तुम्ही एवढं करून बघा. तर हेच सांगायचं होतं मला. तर मी मध्ये मध्ये फोटो टाकतेच आहे तुम्हाला की माझी वेटलॉस जर्नी व्हिडिओ टाकतेच आहे, ते तुम्हाला त्याच्यावरून लक्षात येतच असेल तुम्हाला. तर मी आता काय करते, माझं एक्सरसाइजचं आउटफिट घालते आणि तुम्हाला एकदम सोपी, ज्या नोकरदार आहे ना, नोकरीला जातात, ऑफिसला जातात, त्यांच्यासाठी एक एक्सरसाइज दाखवते क्विक दहा मिनिटाची. आणि बाकी रेग्युलर ज्या हाऊसवाईफ आहे त्यांच्यासाठी पंधरा मिनिटाची दाखवते मी, तर तुम्ही ती करू शकता फॉलो. तर चला आता मी तयार होते आणि तुम्हाला दाखवते. चला.